फिरस्ती शेळीपालन चांगलं की बंदिस्त शेळीपालन चांगलं? तर दोन्ही पण चांगले राहतात. का म्हणजे आपल्या टायमानुसार शेळीपालन केलं तर मग ते फिरस्ती पण चांगलं आणि बंदिस्त पण चांगलं राहतं, कारण आपल्या टायमावरच राहतं. आपल्याकडं आपल्याला जर वेळ नसेल तर आपण बंदिस्त करू शकतो, किंवा आपल्याकडं जागा नसेल, रान नसेल चरायला तर आपण बंदिस्त पण करू शकतो. आणि फिरस्ती शेळीपालन म्हणजे दिवसभर चरतात आणि रानात चरतात, वेगवेगळ्या प्रकारचा पाला खातात. हा एक फिरस्ती शेळीपालनाचा फायदा आहे. पण मग त्यासाठी एक रिकामा एक्स्ट्रा माणूस लागतो शेळीपालनाला, आणि चाऱ्याचं म्हणजे चारा पण वाचतो तेवढाच. कारण बंदिस्त शेळीपालनात कसं राहतं, त्यांना जागेवर सगळं चारा पाणी द्यावं लागतं. पण फिरस्ती शेळीपालनात तसं काही नसतं. फिरस्ती शेळीपालनात आपण रानात सोडल्या की त्या चरतात आणि घरी येतात, तर ते आपला म्हणजे चाराचा खर्च वाचतो. आणि जास्त म्हणजे आपण मेडिसिन वजनवाढीसाठी किंवा अजून बरेचसे गोष्टीसाठी आपण मेडिसिन वापरतो, तो पण खर्च वाचतो शे फिरस्ती शेळीपालनात. आणि फिरस्ती शेळीपालन चांगलं पण आहे आणि थोडं म्हणजे अवघड पण आहे. अवघड कशासाठी? तर आपल्याकडं मोकळं पाहिजे तेवढं रान नसतं चरायला, आणि दुसऱ्यांच्या शेतात गेलं तर लोक बोलतात, त्यामुळं पण फिरस्ती शाळे शेळीपालन थोडं अवघड जातं. पण मग काही जणांना फिरस्ती शेळीपालनाशिवाय पर्याय नसतो, त्यांच्याकडे चारा वगैरे उपलब्ध नसतो, तर ते दिवसभर रानात शेळीपालन करू शकतात, चारू शकतात. तर फिरस्ती शेळीपालनाचे फायदे खूप आहे आणि तोटा तोटा म्हणजे एवढाच तोटा राहतो की लोकांच्या शेतात जातात आणि ते लोकांना सहन होत नाही, तेवढाच फक्त तोटा आहे फिरस्ती शेळीपालनात. आणि एक माणूस आपल्याला शेळीपालनात लागतो रिकामा, आणि ते स्पेशल बकऱ्यांवर मागे ला लागतो, त्यामुळे एक तोटा असतो. पण मग फायदा जास्त आहे, फि फिरस्ती शेळीपालनाचा फायदा जास्त आहे, कारण आपल्या शेळ्या खुल्या वातावरणात चरत असतात, त्यांना कसली रोगराई जास्त होत नाही, त्यांना मेडिसिनवर पण खर्च करावा लागत नाही आणि चाराचे पण आपल्याला जास्त परेशानी होत नसते. तर फिरस्ती शेळीपालनाचा हा एक मोठा फायदा आहे. तर फिरस्ती शेळीपालन खूप चांगलं आहे केलं तर, पण प्रत्येक जणांना आपल्या आपल्या ॲडजस्टमेंटनुसार शेळीपालन करावं. कोणाला फिरस्ती आवडत असेल त्यांनी ते फिरस्ती केलं पाहिजे, किंवा कोणाला बंदिस्त करायचं असेल ते बंदिस्त करू शकतात. पण बंदिस्त शेळ्या फिरस्ती होऊ शकतात, पण फिरस्ती शेळी ही बंदिस्त होत नसते लवकर, तर खूप त्रास होतो. तर नमस्कार मित्रांनो, मी आपला अजिनाथ पाटील. आपण बघता एजे goat farmमध्ये.
तर सर्वांचं स्वागत आहे. तर कोणी नवीन असाल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत राहतील व्हिडिओचे. तर स्वागत आहे आपल्या एका व्हिडिओमध्ये. तर फिरस्ती शेळी पालनाबद्दल आपण बोलतोय. तर फिरस्ती शेळी पालनात खूप असं काही फायदे राहतात, कारण ते वेगवेगळ्या प्रकारचा झाडपाला खातात, त्यामुळे त्यांना सर्व पोषण तत्वे भेटून जातात आणि आपला एक्स्ट्रा बाकीचा जो मेडिसिनचा खर्च राहतो, मिनरल मिक्सचर, कॅल्शियमची बाटल्या आणि ते खर्च आपला जेमतेम वाचतो. तरी सत्तर ऐंशी टक्के तो खर्च आपला वाचतोच फिरस्ती शेळीपालनात. हा एक मोठा फायदा आपला असतो फिरस्ती शेळीपालनात. आणि फिरस्ती शेळीपालन हे शेळ्या पण मजबूत राहतात, निरोगी राहतात फिरस्ती शेळीपालनात, कारण त्यांचा दिवसभर व्यायाम पण होतो. व्यायाम झाल्यामुळे त्यांना ते पचन पचन क्षमता त्यांची चांगली राहते. फक्त फिरस्ती शेळीपालनात आपल्याला एक काळजी घ्यावी लागते, कारण काय होतं आजकाल शेतात तणनाशक वगैरे खूप मारल्या जातं आणि ते तणनाशक खाणार नाही यावर शेळी शेळ्यांवर लक्ष ठेवलं तर खूपच चांगलं राहतं. तर बघा मित्रांनो, ज्याला जसं परवडत असेल तसं शेळीपालन करू शकता आणि शेळीपालनाला सुरुवात केलीच पाहिजे. फिरस्ती शेळीपालन आता जेमतेम सर्वांचे शेतं रिकामे झालेले आहे, तर उन्हाळ्यात जास्त कोणी बोलत नसतं, त्याच्यात काही पीक नसल्यामुळे. तर आपण शेळी फिरस्ती शेळीपालन पण करू शकतो, कारण त्यात खूप सारे फायदे आहे. पिलांचा पण व्यायाम होतो, छोटे जे पिल्लं राहते पाच पाच महिन्याचे त्यांना पण मोकळ्या वातावरणात राहत असल्यामुळे ते पण आजारी पडत ना पडत नाही. तर ते पण हा एक फायदा राहतो फिरस्ती शेळीपालनात. जेमतेम आपला मे खर्च, बाहेरचा चारा विकत किंवा विकत काही गोष्टी आणणं ते आपल्याला लागत नसते फिरस्ती शेळीपालनात. जर आपल्याला जास्तच खर्च करायचा असेल तर मग ते शेळीपालन परवडणार नाही. तर मित्रांनो, तर बघू शकता आपल्या शेळ्या पण दिवसभर म्हणजे दिवसभर नाही, आता उन्हाळा लागल्यामुळे आता साडेसात ते नऊ साडेनऊ वाजेपर्यंत शेळ्या चरतात. परत चारच्या नंतर शेळ्या आपल्या बाहेर असतात, रानात चरत असतात शेतात. त्यामुळे उन्हाळ्या उन्हापासून पण त्यांची सुरक्षा होते आणि शेळ्या सकाळच्या आणि संध्याकाळच्या टायमाला छान चरतात आणि पाणी पण पितात पोटभर. तर फिरस्ती शेळी पालनात हा एक फायदा आहे. शेळी जर फिरत राहिली आणि पन्नास प्रकारचा जर पाला पाला झाडपाला किंवा गवत खात असली तर शेळी पाणी पण पोटभर पिते आणि पोटभर पाणी पिल्यामुळे तिला जास्त कशाचा त्रास नाही होत. अजून भर भरपूर पाण्या पाणी कमी पिल्यामुळं कमी पिल्यामुळं पण शेळ्यांना त्रास होऊ शकतो. तर उन्हाळा असल्यामुळे आता प्रत्येकाने शेळ्यांना तीन ते चार टाईम पाणी पाजायलाच हवं आता. तर फिरस्ती शेळीपालन तर अशा प्रकारचे फायदे होतात आपल्याला. तर तुम्ही पण फिरस्ती शेळीपालन करू शकता. आणि फिरस्ती शेळीपालनाला म्हणजे कायम आपण लगेच दिवसभर सोडायचा असा काही विषय नसतो. फिरस्ती शेळीपालनात आपण दोन तीन तास जरी शेळ्या आपण रानात सोडल्या तरी त्या त्यांचं मस्तपैकी पोट भरतं आणि त्या घरी राहून आरामशीर म्हणजे आरामशीर आपल्या गोठ्यात राहतात दिवसभर. म्हणजे काय होतं, त्यांचा व्यायाम होऊन ते आराम पण करतात आणि त्यांना परेशानी पण होत नाही. तर आपण बघा गवत पण आपलं हे गावरान गवत आहे बघा. फिरस्ती शेळीपालन पण असल्यामुळे आपण तरी गव हा कोण गावरान कांडी गवत लावलेलं आहे आपण हे. तर कोणतं फोर जी रेड नेपियर वगैरे कोणते इंग्लिश बिंग्लिश ते आपल्या आपण त्या भानगडीत पडत नसतो. आपल्याकडे हे शेळ्या मस्तपैकी गवत खातात, त्यामुळं आपण हे गवत लावलेलं आहे, हे कांडी गवत लावलेलं आहे. त्यामुळं आपल्याला एक्स्ट्रा खर्च करण्याची गरज पण नसते. आणि शेळ्या आपल्या फक्त पावसाळ्यात थोडी परेशानी होते, त्यामुळं शेतीचे कामं असतात, त्यामुळं मी हे गवत फक्त लावलेले आहे पावसाळ्यासाठी. किंवा एखाद्या वेळेस जर आपल्याला टाईम नसेल शेळ्या सोडायला सोडण्यासाठी तर त्यासाठी पण या गवताचा उपयोग होतो. अन्यथा हे गवत मी शेळ्यांना जास्त चारत नाही, गरज असल्यास तेव्हाच मी शेळ्यांना चारा देतो, नाहीतर आपल्या शेळ्या दिवसभर म्हणजे दोन तीन टाईम रानात आणि शेतातच चरत राहतात. त्यामुळे आपल्याला या गवताची जास्त गरज भासत नाही, कारण एकच गवत बसून त्यांना पोषण तत्वे भेटत नसतात. शेळ्या जर रानात फिरल्या तर प्रत्येक पोषण तत्वे सर्व व्यवस्थित भेटून जातात आणि आपलं शेळ्या पण मजबूत राहतात, निरोगी राहतात, स्वस्थ राहतात आणि मस्त राहतात. तर व्यायाम होत असल्यामुळे आणि प्रत्येक झाडपाला खात असल्यामुळे ना काय होतं, प्रत्येक विटॅमिन, कॅल्शियम सर्व त्यांचे खनिज तत्व राहतात ते पूर्ण भेटून जातात. तर मित्रांनो, फिरस्ती शेळीपालन अशा प्रकारे राहतं, एवढे असे फायदे होऊ शकतात आपल्याला फिरस्ती शेळीपालनात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना पण शेअर करू शकता जेणेकरून त्यांना पण फायदा होईल. कारण दोन्ही पण चांगले, फिरस्ती पण चांगलं आहे आणि बंदिस्त पण चांगलं आहे. ज्या फिरस्ती ज्यांच्यासाठी मोकळी जागा आहे त्यांच्यासाठी फिरस्ती चांगलं आणि ज्यांना जागाच नाही सोडायला त्यांच्यासाठी फिरस फिर बंदिस्त शेळीपालन पण चांगलं. तर भेटू परत मित्रांनो दुसऱ्या एका नया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.